पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील गाव म्हणजेच त्रिभुवनवाडी. त्रिभुवनवाडी गाव म्हटलं की नजरेसमोर येते हेमाड पंथीय मंदिर आणि साता समुद्रापार ख्याती पोचलेले नवसाला पावणारे श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वर. याच त्रिभुवनवाडी गावातील त्रिभुवनेश्वराच्या भव्य प्रांगणात श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वर हनुमान कृपेने व श्री संत वैकुंठवासी गुरुवर्य परमपूज्य वामनभाऊ भगवान बाबा गुरुवर्य वेदांताचार्य नारायण महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड सद्गुरू संस्थान मेहकरी व श्री क्षेत्र अंजनीगड डोंगरवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन त्रिभुवनवाडी येथे करण्यात आले होते. दररोज सप्ताह काळात काकडा भजन, हरिपाठ, हरिकीर्तन, भजन यामुळे त्रिभुवनवाडी गावाला अक्षरशः पंढरीचे स्वरूप प्राप्त झाले होते. हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड व त्रिभुवनवाडी गावचे भूषण हरिभक्त परायण सुदर्शन महाराज कारखेले शास्त्री यांचे त्रिभुवनवाडी फाट्यावर आगमन होताच त्रिभुवनवाडी फाटा ते श्री क्षेत्र त्रिभुवनेश्वर मंदिर अशी भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अनेक महिला भक्तांनी ओवाळून आणि औक्षण करून महाराजांचे आशीर्वाद घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणावर आताशबाजीही करण्यात आली व टाळ मृदुंगाच्या गजराने परिसर अक्षरशः दुमदुमून गेला होता. यावेळी बापूसाहेब सारंगधर कारखेले, गोकुळ कारखेले, स्वामी कारखेले, सतीश कारखेले या भक्तांकडून डीजे आणि सजवलेल्या रथातून महाराजांची भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आल्याने भाविक भक्तांच्या डोळ्यांचे अक्षरशः पारणेच फिटले. यावेळी या दिंडी मिरवणुकीत सजवलेल्या कलशाने सर्वांचेच लक्ष आपल्याकडे खेचून घेतले. या स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना संभाजी यशवंत कारखेले मेजर यांच्याकडून रोख स्वरूपात भेटवस्तू देण्यात आल्या.
या भव्यदिव्य दिंडी मिरवणुकीत जिंदगी फाउंडेशन कार्यालय त्रिभुवनवाडीच्या वतीने महाराजांच्या स्वागतासाठी त्रिभुवनवाडी येथील त्रिभुवनेश्वर मंदिरात भव्य दिव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले होते. गावातील महिला आणि मुलींनी सुंदर रांगोळी काढून आपल्या उत्कृष्ट कलेचा परिचय दिला. यावेळी जिंदगी फाउंडेशन कार्यालयाकडून रांगोळी स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना रोख स्वरूपात हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड व हरिभक्त परायण सुदर्शन महाराज कारखिले शास्त्री यांच्या हस्ते जिंदगी फाउंडेशन कार्यालयाच्या वतीने विजय कारखिले यांनी बक्षिसे दिली. यावेळी काल्याच्या कीर्तनाच्या प्रसंगी संभाजी कारखेले, भाऊसाहेब कारखेले, तान्हाजी कारखेले, गणेश कारखेले, विजय कारखेले, भगवान कारखेले, सचिन कारखेले, चंद्रकांत कारखेले, रामेश्वर कारखेले, तुळशीराम कारखेले, अक्षय कारखेले या अन्नदात्यांकडून भाविक भक्तांसाठी काल्याच्या कीर्तन प्रसंगी महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. गावची यात्रा म्हटलं की खेळणीची दुकाने आलीच. अनेक भाविक भक्तांनी यावेळी या खेळणीच्या दुकानातून खरेदी करत खरेदीचा अक्षरशः आनंदच लुटला. यामुळे त्रिभुवनवाडी गावाला अक्षरशः यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते.
सगळ्या मुलींनी माहेरी यावा, कार्यक्रमाला उपस्थित राहावा, हे आनंद घ्यावा, ही माझी इच्छा आहे. मी सगळ्या भगिनींना आनंदाने सांगू शकते आणि हा कार्यक्रमाचा आनंद सगळ्यांनी घ्यावा माझ्यासारखा. मी प्रत्येक कार्यक्रमाला येतच असते. इथं आल्यानंतर पूर्ण माहेरची माणसं भेटली, बहिणी भेटल्या, चुलत्या भेटल्या आणि बघून एकदम आनंद वाटला, भरून आलं.
सप्ताह सुरू झाल्यानंतर बाहेरगावी सर्व लोक आवर्जून ह्या कार्यक्रमाला येत असतात. प्रत्येकाला ह्या कार्यक्रमाचा आनंद व्यक्त करण्यासाठी प्रत्येकाचं शेड्यूल बिझी असतं, परंतु वेळात वेळ काढून सर्व लोक गावच्या कार्यक्रमासाठी एकरूपपणे सहकुटुंब सहपरिवार येत असतात. भेटी गाठी सर्व काही व्यवस्थित होत जातं. त्याच्यामुळे प्रत्येकाने बाहेरगावी जितके असतील सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आवर्जून आलं पाहिजे.
मी स्वतः पुणे जिल्ह्यात मी शिक्षक या पदावर नोकरीस असून मी या ठिकाणी आलेलो आहे. तर माझ्याप्रमाणे इतर आणखी काही नोकरदार या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर आपलं बालपण आठवल्याशिवाय आपल्याला राहत नाही आणि आपले जुनेच बरेच मित्रमंडळी भेटतात आणि ते भेटल्यानंतर विचारांची देवाणघेवाण होते आणि गावात एक एकोपा असल्यासारखं वाटतं. तरी सर्व लोकांना विनंती आहे, आपलं बिझी शेड्यूल जरी असलं तरी आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलं पाहिजे.
सप्ताहाच्या सांगता प्रसंगी मी अहमदनगरवरून खूप बिझी शेड्यूल असताना सुद्धा आलेलो आहे. याचं कारण असं, आमच्या पिढीजात गावातला हा श्रावण महिन्यात होणारा सप्ताह आहे आणि या सप्ताहाला उपस्थित राहण्यासाठी आम्ही सर्व कामं सोडून पूर्ण कुटुंबासह येथे येतो. आणि इथून पुढं सुद्धा येणारी जी पिढी आहे त्यांनी सुद्धा हा आदर्श घेतला पाहिजे आणि इथून पुढं सुद्धा आपला एक दिवस कितीही काम असलं तरी ते समजा उद्या करू ह्या हिशोबाने करून त्रिभुवनेश्वराचं ग्रामदेवतेचं दर्शन घेण्यासाठी आलंच पाहिजे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्व त्रिभुवनेश्वराच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे, एवढीच विनंती आहे.
यावेळी त्रिभुवनवाडी येथे पुढील वर्षासाठी मोठ्या प्रमाणावर दानशूर व्यक्तींनी नारळ उचलण्याचा कार्यक्रम संपन्न झाला आणि पुढच्या वर्षीचेही शानदार आणि जंगी नियोजन यावेळी करण्यात आले.
भुवनेश्वराच्या कृपेने, बजरंगबली हनुमंतरायाच्या कृपेने, श्री संत वामनभाऊ भगवान बाबा परमपूज्य आदरणीय सद्गुरू नारायण महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आणि सर्व ग्रामस्थाच्या सहकार्याने मौजे त्रिभुवनवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह अतिशय भव्य दिव्य स्वरूपामध्ये पार पडलेला आहे. या नामसप्ताहामध्ये रोज हरिकीर्तन होत होतं, हरिपाठ, गाथा भजन आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये रोज अन्नदान देखील घडत होतं. आज या कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. त्रिभुवनेश्वराच्या कृपेने त्रिभुवनवाडीमध्ये जे गावामध्ये जे वातावरण झालंय ते भक्तिमय वातावरण झालंय आणि आज तर विशेष अशा प्रकारचं पंढरपूर क्षेत्रच या ठिकाणी अवतारलंय असं वाटू लागलेलं आहे. सर्वांनी काल्याचा आनंद घेतलेला आहे.
श्रावण महिन्याच्या या शुभ मुहूर्तावर सर्वत्र अखंड हरिनामाचा गजर सुरू असताना त्रिभुवनवाडी येथील या अखंड हरिनाम सप्ताहाने पाथर्डी तालुक्याचेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. Jindagi news network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.